महिला दिनानिमित्त नवनियुक्त जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांचं स्वागत सोलापूर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं करण्यात आलं.
नवनियुक्त जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांचं स्वागत सोलापूर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील दुकानदारांचं कमिशन वेळेत मिळावं, विना आधार कमी झालेल्या कार्डांचा इष्टांक पूर्ण व्हावा, प्राधिकार पत्र नूतनीकरण करून मिळावं आदी प्रलंबित विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यावर नूतन जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरच सर्व प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं. या प्रसंगी जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, पंच कमिटी सदस्य शिवशंकर कोरे, बापू गंदगे, अभिजित सड्डो, बसवराज बिराजदार, जुबेर खानमिया, हर्षल गायकवाड, मोहोळ तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, अक्कलकोट तालुका अध्यक्ष राजशेखर चौधरी, बार्शी तालुका अध्यक्ष योगेश चौधरी, माळशिरस तालुका अध्यक्ष दयानंद शेळके, पंढरपूर तालुका अध्यक्ष शरद पवार, उत्तर सोलापूर तालुका उपाध्यक्ष आदिनाथ कांबळे, विजय अवताडे, सचिन भिंगारे, सह जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर उपस्थित होते.